ज्या माहितीप्रमाणे कदाचित उद्या राणेसाहेब सिंधुदुर्ग जिल्ह्यात येण्याची शक्यता आहे ते आले तर निश्चितपणे याच्यामध्ये बदल होईल आणि लवकरात लवकर निर्णय होईल याची मला खात्री वाटते चर्चा झालेली असली तरी प्रत्यक्षात युती झाली तरच त्या फॉर्म्युल्यावर अंमलबजावणी करता येईल आम्हालासुद्धा आमचे फॉर्म भरायला लागतील ते ऑनलाईन भरायला लागतात आणि त्याच्यानंतर ऑफलाईन सबमिट करायला करा लागतात मग ही संपूर्ण प्रक्रिया असल्यामुळे निश्चितपणे मला असं वाटतं की फॉर्म भरून ठेवून त्याच्यानंतरसुद्धा हा निर्णय होऊ शकतो परंतु तोपर्यंत आम्ही वाट बघू नाहीतर फॉर्म भरून ठेवू आणि फॉर्म भरल्यानंतर जेवढ्या लोकांना आपण ए बी फॉर्म देऊ तेच लोक त्या ठिकाणी लढवतील बाकी लोक माघार घेतील त्याकडे तर दोन आहेत नगराध्यक्ष त्याच्यामुळे एक एक होईल कुठला तर मग ठरेल आपले प्रतिनिधी बोलणी करण्यासाठी पाठवले होते त्याच्यामुळे आडमोठी भूमिका घेतात असं म्हणणं योग्य होणार नाही परंतु जो वेळ होतोय तो वेळ मात्र योग्य नाही कारण ह्या सर्व चर्चा थोड्याशा लवकर झाल्या असत्या तर त्या अधिक योग्य झालं असतं असं मला वाटतं सांगितलं की ह्याच्यावर लवकरात लवकर निर्णय झाला पाहिजे जेणेकरून मैत्रीपूर्ण का होईना परंतु लढत करत असताना सर्व सर्व फॉर्म भरायला लागतात ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे फॉर्म भरताना आपण शक्यतो मूहूर्तसुद्धा बघतो आणि त्याच्यामुळे हे व्यवस्थित व्हावं असं मला स्वतःला वाटतं तर याबाबतीत बाबतीत काय बोलायचं नाही कारण शिंदेसेनेने अशी कुठलीही आघाडी केलेली नाही आणि त्याच्यामुळे असं बोलणं हे चुकीचं ठरेल की आम्ही महायुती म्हणूनच निवडणुका लढवू त्याला आमची भूमिका हीच राहील की कणकोलीलासुद्धा महायुतीला उमेदवार दिले पाहिजे आणि एकत्रितपणे ही निवडणूक लढवली पाहिजे नाही याच्यामध्ये असं आहे की ऑनलाईन फॉर्म भरायचे असतात त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तो ऑफलाईन सबमिट केला तरच तुमचा फॉर्म हा त्या ठिकाणी ॲक्सेप्ट केला जातो आणि त्याच्यामुळे निदान ऑफलाईनची तयारी तरी करून ठेवायलाच लागते ती प्रत्येक पक्षाने केलेली असेल याची मला खात्री आहे आपण सकारात्मक असलं तर आपल्याला सगळंच सकारात्मक दिसतं तर माझ्याबरोबर निश्चितपणे असतात त्यांच्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे त्यांच्या प्रेमाचं उतरही मी कधी होऊ शकणार नाही परंतु युती होत असताना ती सावंतवाडीपुरती मर्यादित नसते ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये असते आणि हीच युती पुढे मग पंचायत समिती जिल्हा परिषदेला होत असतात हे सगळं गृहित धरून आपल्याला संयमाने सगळी पावलं उचलायला लागतात आणि जर महायुती झाली तर ज्याप्रमाणे नगरपालिका सोप्या होतील तसेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा सोप्या होतील हॅलो सिंधुदुर्गला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका